नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सर्वात मोठा तगडा झटका भाजपने केलाय राजकीय कार्यक्रम. मित्रांनो, बघूया सविस्तर आजच्या 25 राजकीय महत्वाच्या घडामोडी. राज्याच्या राजकारणात नेमकं काय घडतंय पडद्याच्या पाठीमागे, सविस्तर अपडेट. शिवसैनिकांच्या संयमाचा अंत पाहू नका, आता फोडाफोडी कराल तर तुमचे डोके फुटेल. उद्धव ठाकरे यांचा भाजपसह एकनाथ शिंदेंना इशारा. परिवहन खात्यात अंतिम निर्णय माझाच असणार, प्रताप सरनाईक. एसटी महामंडळ अध्यक्ष नियुक्तीवरून वादाची ठिणगी, भाजप आणि शिंदे गटात अखेर जुंपली. आंगणेवाडी जत्रेसाठी ज्यादा रेल्वे गाड्या, उद्यापासून आरक्षण होणार खुले. कोकणातील चाकरमान्यांसाठी सर्वात मोठा निर्णय जाहीर. पंढरीत 4 लाखांवर भाविक, आज माघ एकादशीचा मुख्य सोहळा. गोपाळपुरी पत्रशेडमध्ये दर्शन रांगांसाठी खूप मोठ्या रांगा. हम सब एक है, शिवसेना खासदारांची एकीची वज्रमूठ. सर्वच्या सर्व खासदार उद्धव ठाकरेंसोबत असल्याची पत्रकार परिषद. फेरीवाले महाराष्ट्रामधलेच हवेत, हायकोर्टाने ठणकावले. कोणी येऊन रस्त्यावर ठेला लावणार असे चालणार नाही, हायकोर्टाचा इशारा. आता फोडाफोडी कराल तर तुमचे डोके फुटेल, उद्धव ठाकरे यांचा भाजप आणि शिंदे गटाला इशारा. थेट मुंबईत दिला सभेत इशारा. 5 लाख लाडक्या बहिणी ठरल्या अपात्र, सरकारने लाडक्या बहिणींना गंडवलं, उद्धव ठाकरेंचा सरकारवरती थेट हल्लाबोल. राहुल गांधी यांचे 3 बिनतोड मुद्दे. महाराष्ट्रात लोकसंख्येपेक्षा जास्त मतदार कसे? अवघ्या 5 महिन्यात 39 लाख मतदार कुठून आले? सरकारला थेट विचारला प्रश्न. जलस्रोत पुनरुज्जीवनासाठी शासन बीजेएस यांच्यात करार, महाराष्ट्राची शेती होणार पूर्णपणे पाण्याखाली येणार. राज्यातील 14 कारखान्यांची धुराडी बंद, 300 लाख टन गाळप बाकी. ऊस गाळपात कोल्हापूर जिल्हा अव्वल, सरासरी 173 लाख क्विंटल साखरेचे उत्पादन. ईडी सीबीआय बाजूला ठेवून शिवसेना फोडून दाखवा, उद्धव ठाकरेंचे सत्ताधाऱ्यांना थेट आव्हान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरही जोरदार टीकास्त्र.
कॉपी करणे आता अजामीनपात्र गुन्हा. 10वी 12वी परीक्षेत कॉपीमुक्त अभियानाची कडक अंमलबजावणी करण्याचे शासनाचे थेट आदेश. दालनाची दुरुस्ती, मंत्र्यांची जागेसाठी उसनमारी. काही जणांची शासकीय बंगल्यातून तर काहींची आमदार निवासातून कामे मात्र सुरूच राहणार. खासदार फोडाफोडीवरून दोन्ही सेनेत जुंपली. आमची वज्रमूठ मजबूत. 100% आम्ही कुठेच जाणार नाही. ऑपरेशन टायगरची गरज नाही. योग्य वेळी सर्व करेल एकनाथ शिंदे. महाराष्ट्राच्या प्रौढ लोकसंख्येपेक्षा एकूण मतदार जास्त कसे? राहुल गांधींचे निवडणूक आयोगावर थेट आरोप. निवडणूक आयोग करते पूर्णपणे महाराष्ट्रात हेराफेरी. वाढवणजवळ उभी राहणार चौथी मुंबई. MSRDCचा 107 गावांसाठीचा नियोजन प्राधिकरणाचा प्रस्ताव. चौथी मुंबई होणार तयार. कर्ज वसुलीसाठी त्रास दिल्यास 10 वर्षाचा तुरुंगवास. कर्नाटकचे गृहमंत्री डॉ. जी. परमेश्वर यांचा थेट इशारा. शेतकऱ्यांना वाढीव मोबदला देण्याची शासनाला शिफारस. रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र पाठवल्याने शेतकऱ्यांचा मोर्चा अखेर झाला रद्द. शेतकऱ्यांच्या समस्या सोडविण्यासाठी बांधावर. नाशिक कृषी महोत्सवात ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांचे शेतकऱ्यांना थेट आव्हान. सर्व कर्जे स्वस्त होणार, EMI देखील घटणार. RBIने रेपो दरात 5 वर्षांनी केली 0.25% कपात. गृहकर्ज होणार स्वस्त. मुरबाडच्या भात खरेदी केंद्रात काटा रुते कोणाला? आदिवासी विकास महामंडळाची बनवाबनवी. उद्घाटन होऊन आठवडा उलटला तरी खरेदीला मुहूर्त मिळेना. शिवसेना उद्धव ठाकरेंचा आंदोलनाचा इशारा. लॉटरी विक्रेत्यांचा रोजगार. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमुळे त्यांचे रोजगार आले पुन्हा परत. त्यांच्यावरचं संकट टळलं. लॉटरी विक्रेत्यांनी मानले उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आभार. राज्यातील 14 कारखान्यांची धुराडी अखेर बंद. ऊसाचा तुटवडा. 61 लाख टन साखर उत्पादन झाल्याची माहिती. मात्र सर्वात अव्वल कोल्हापूर आणि सोलापूर जिल्हा. आंगणेवाडी जत्रेसाठी जादा रेल्वेगाड्या सोडण्यासाठी सरकारची इच्छा, मात्र लोकांनी आतापासूनच करावे आरक्षण, सरकारचे आवाहन.
छत्रपती शिवाजी महाराजांवरती शासकीय ग्रंथ प्रकाशित करावा, छत्रपती संभाजी राजे यांची सरकारकडे मागणी. लवकरच होणार यावर कारवाई. एसटीकडूनच वाहकाला मिळणार आता सुट्टे पैसे. प्रवाशांच्या तक्रारींची परिवहन मंत्र्यांकडून अखेर झाली दखल. वा रे भाजपचे हिंदुत्व, मराठी माणसाच्या हळदी कुंकू आणि सत्यनारायण पूजेला विरोध. डोंबिवली सोसायटीत मराठी विरुद्ध अमराठी वाद. मुजोर अनिल भट, चिराग लालनला अटक. महाराष्ट्रात राहून अशी इच्छा का होते? सरकार येणार नाही असा डाऊट होता, आम्ही गेम चेंज करून आणलं. ठाण्यात एकनाथ शिंदेंनीच फोडले महायुतीच्या विजयाचे बिंग, योजनांचा वाचला पाढा. बोगस लाडक्या बहिणींवरती गुन्हे दाखल होण्यास सुरुवात. महाराष्ट्रात काय चाललंय? शेतकऱ्यांवरती आणि लाडक्या बहिणीवरती गुन्हे होणार दाखल, ज्यांनी पैसे लुटले. मित्रांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या झटपट घडामोडी, शेतकऱ्यांच्या तसंच राजकीय बातम्या सुपरफास्ट. भेटूया पुन्हा नवीन बातमीपत्रांसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.